नमस्कार मित्रांनो, स्वागत सर्वांचं पुन्हा एकदा Kishakaka's Kitchen मध्ये. आज सकाळी सकाळी मित्रांनो आमच्या घरामध्ये थोडा वाद झाला. काय झालं तर मला भाजी आणायला सांगितली होती, मी आणली नाही. साहजिकच घरामध्ये भाजीला काही नाही आहे आणि त्यामुळं मिसेसचं सुरुवात झाली की आज भाजीला काहीच नाही आहे. मी म्हणलं काही काळजी करायची गरज नाही, आपण एक असा पदार्थ करू भाजी नसताना सुद्धा जो आपल्याला करता येतो आणि भाजीसारखा खाता येतो. मला पदार्थ आठवला म्हणजे Khandeshi Landge. नाव ऐकून जरा तुम्हाला वेगळं वाटलं असेल. Khandeshi Landge हा ऍक्च्युली नाश्त्याचा पदार्थ आहे, पण आपण त्याचीच रस्सा भाजी करणार आहोत. अतिशय चविष्ट असणारा हा पदार्थ आपण आज करून बघूया. तुम्हाला आवडला तर या रेसिपीला एक लाईक द्या, आपल्या सर्व मित्रमैत्रिणींना ही रेसिपी शेअर करा आणि आमच्या चॅनलवर नवीन असला तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग बघूया ही अतिशय चविष्ट असणारी khandeshi landgyanchi rassa bhaji कशी करायची. आता हे Khandeshi Landge काय प्रकरण आहे ते आपण बघून घेऊ. Khandeshi Landge करण्यासाठी लागणारं साहित्य, आपण इथं अर्धा कप हरभरा डाळ घेतलेली आहे भिजवून, अर्धा कप मूग डाळ घेतलेली आहे. याच्याबरोबर तूर डाळीचा सुद्धा वापर केला जातो, पण तूर डाळ भिजायला वेळ लागत असल्यामुळे आपण तूर डाळ घेतलेली नाही. तुम्ही तूर डाळ घ्यायला हरकत नाही. 1.5 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे इथं. त्याच्याशिवाय आपल्याला लागणार आहे एक 7-8 लसूण पाकळ्या, 1 इंचाचा आल्याचा तुकडा, कोथिंबीर आणि साधारण 4 मिरच्या. या सगळ्या साहित्याचा वापर करून आपण पहिल्यांदा Khandeshi Landge कशी करायचे ते बघणार आहोत. आता हे Khandeshi Landge करण्यासाठी सर्वप्रथम आपण गव्हाचं पीठ घेणार आहोत. त्यामध्ये आपण चवीनुसार थोडं मीठ घालून घ्यायचं आहे, त्याशिवाय थोडी हळद घालायची आहे आणि याच्यामध्ये आपण 1-2 चमचे तेल घालून घेणार आहोत. हे सगळं व्यवस्थित मिसळून घ्यायचं आहे आणि लागेल तेवढं पाणी घालून याचं आपण कणिक मळून घ्यायची आहे. घट्ट कणिक मळायची याची. या पद्धतीनं कणिक मळून झालेली आहे. इथं जर बघितले तर घट्ट कणिक आपण मळून घेतलेली आहे. ही आता आपण थोडा वेळ बाजूला ठेवणार आहोत. ही आपली आता कणिक मळून झालेली आहे. याला आपण वरून थोडं तेल लावू आणि हा गोळा जो आहे तो तेल लावून थोडा झाकून ठेवणार. सर्वप्रथम या लांडग्यांसाठी भिजवलेल्या डाळी ज्या आहेत त्या आपण मिक्सरमधून वाटून घेणार आहोत. साधारण 1 तास भिजवून घेतलेली हरभरा डाळ आणि मूग डाळ आपण याच्यामध्ये वापरणार आहोत. पहिल्यांदा हरभरा डाळ घेतलेली आहे, त्याच्यानंतर आपण त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मूग डाळ घालून घेऊ. याच्यामध्येच आपण थोडी कोथिंबीर घेणार आहोत. थोडी कोथिंबीर घ्यायची आहे. त्याच्यामध्ये साधारण 8 लसूण पाकळ्या घ्यायच्या आहेत, 1 इंच आलं घ्यायचं आहे आणि साधारण 4 हिरव्या मिरच्या आपण घेतलेल्या आहेत, त्या तोडून आपण याच्यामध्ये घालणार आहोत. आणि याच्या बरोबरीनं आपण याच्यामध्ये चवीनुसार थोडं मीठ घालून घ्यायचं आणि हे सगळं आपण थोडं भरड वाटून घेणार आहोत. डाळी आपल्या वाटून झालेल्या आहेत. या पद्धतीनं जास्त बारीक नाही, थोडी भरड आपण याची वाटून घेणार आहोत. आणि ह्या डाळी वाटलेल्या डाळी ज्या आहेत त्या आपण या पद्धतीनं काढून घ्यायचे. आता सर्वप्रथम आपण ज्या भांड्यामध्ये आपल्याला हे लांडगे वाफवायचे असतील त्याला आपण सगळीकडून तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे सहजासहजी निघून येतात. आता आपलं हे जे पीठ आहे ते अर्धा तास भिजलेलं आहे, मुरलेलं आहे. आपण ते परत मळून घेणार आहोत आणि ज्या आकाराची आपल्याला गोळे करायचे असतील त्यानुसार याचे गोळे काढून घेणार आहोत. आपण याचे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे. या पद्धतीनं पीठ लावून आपल्याला जे गोळे आहेत ते जेवढ्या आकाराचे लाटायचे आहेत तेवढे आपण लाटून घेणार आहोत. या पद्धतीनं लाटून झाल्यानंतर आपण त्याच्यावरती हे डाळीचं पीठ जे आहे ते सगळीकडे पसरून घ्यायचं आहे, लावून घ्यायचं आहे. या पद्धतीनं हे डाळीचं मिश्रण एकसारखं पसरून घ्यायचं आहे आणि याची गुंडाळी करून घ्यायची आहे आपल्याला. या पद्धतीनं याची गुंडाळी करून घ्या आणि ते आपल्याला याच्यामध्ये व्यवस्थित मांडून घ्यायचं आहे. या पद्धतीनं आपल्या सगळ्या गुंडाळी आपण तयार करून घेणार आहोत. हे वाफवून घेणार आहोत. त्यासाठी पाणी उकळलेलं आहे आपलं. यामध्ये ही चाळण ठेवून आपण हे साधारण 10-12 मिनिटं वाफवून घ्यायचं आहे. या पद्धतीनं हे व्यवस्थित ठेवून एक 10-12 मिनिटं आपण व्यवस्थित वाफवून घेणार आहोत. या खानदेशी लांडग्यांच्या रस्सा भाजीसाठी आपण जो रस्सा करणार आहोत किंवा रस्सा जो आपण त्याच्याबरोबर देणार आहोत त्या रस्स्यासाठी लागणारं साहित्य आपण बघून घेऊ. त्यासाठी आपण इथं उभा चिरून एक कांदा घेतलेला आहे, बारीक चिरून एक कांदा घेतलेला आहे, बारीक चिरलेला एक टोमॅटो आहे, 3 चमचे आलं लसूण कोथिंबीर आणि मिरचीची पेस्ट आहे. त्याच्यानंतर थोडे तीळ घेतलेले आहेत 2 चमचे, त्याच्यानंतर 2 मोठे चमचे खोबरं घेतलेलं आहे किसून, ओलं खोबरं किसून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर मीठ आहे चवीनुसार, 2 चमचे लाल तिखट आहे, गरम मसाला आपण 1 चमचा घेणार आहोत आणि अर्धा चमचा आपल्याला हळद लागणार आहे. आणि त्याच्याबरोबर आपल्याला हा रस्सा करण्यासाठी किंवा त्याची रस्सा भाजी करण्यासाठी तेल लागणार आहे. या सगळ्या साहित्याचा वापर करून आपण आपली ही रस्सा भाजी तयार करणार आहोत. या khandeshi landgyanchi rassa bhaji करण्यासाठी आपण हा जो रस्सा करणार आहोत त्यासाठी सर्वप्रथम आपण इथं तीळ भाजून घ्यायचे आहेत. पॅनमध्ये तीळ मंद आचेवर खमंग भाजून घेणार आहोत आपण. हे आता आपले तीळ भाजून झालेले आहेत. हे आपण तीळ एका प्लेटवर थंड करण्यासाठी काढून घेणार आहोत. या पद्धतीनं हे तीळ जे आहे ते आपल्याला काढून घ्यायचे आहेत. आता याच पॅनमध्ये आपण एक 2 चमचे तेल घेणार आहोत. या तेलावर आपण हा पातळ चिरून घेतलेला कांदा जो आहे तो घालून घेणार आहोत आणि हा कांदा चांगला तांबूस रंगावर येईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे या तेलात. आता आपला कांदा तांबूस रंगावर थोडा झालेला आहे, त्याच्यातच आपण खोबरं घालायचं आहे आणि हे खोबरं सुद्धा चांगलं तांबूस रंगापर्यंत येईपर्यंत आपण भाजून घ्यायचं. हे आपलं कांदा आणि खोबरं जे आहे ते तांबूस रंगावर भाजून झालेलं आहे चांगलं. आता आपण हे थंड करून घेऊ आणि याची मिक्सरमधून बारीक पेस्ट करून घेणार आहोत तिळाबरोबर. आता हे आपले लांडग्याचं पीठ जे आहे ते व्यवस्थित शिजलेलं आहे. आता आपण याचे स्लायसेस कापून घेणार आहोत. साधारण या आकाराचे 1 ते 1.5 इंचाच्या आकाराचे, 1 ते 1.5 सेंटीमीटरच्या आकाराचे आपण याचे चकत्या कापून घेणार आहोत. या पद्धतीनं या चकत्या जे कापून झालेले आहेत ते आपण ठेवून घ्यायचे आहेत.
खानदेशी लांडग्यांच्या रस्सा भाजीसाठी आता आपण वाटण करूया.
या रस्सा भाजीचं वाटण तयार करण्यासाठी सर्वप्रथम आपण आता हे थंड झालेले तीळ जे आहेत ते मिक्सरच्या भांड्यात घेणार आहोत. खोबऱ्याचं आणि कांद्याचं मिश्रण सुद्धा आपण मिक्सरमध्ये घेऊन अगदी फाईन पेस्टमध्ये बारीक करून घेणार आहोत, वाटून घेणार आहोत. अशा रीतीने हे आपलं कांदा खोबऱ्याचं वाटण तयार झालेलं आहे. याचा वापर आपण या रस्स्यामध्ये करणार आहोत. हे आता लांडगे आपले उकडून आपण त्याचे तुकडे करून घेतलेले आहेत सगळे. आता आपण याची
भाजी करून घेऊ.
सर्वप्रथम आपण भांड्यामध्ये साधारण एक अर्धा कप तेल घेणार आहोत, कारण याला कट किंवा तर्री चांगली येण्यासाठी म्हणून थोडं तेल जास्त घ्यावं लागतं. आता आपलं तेल चांगलं गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये आपण बारीक चिरलेला एक कांदा आपण जो घेतला होता तो घालून घेणार आहोत आणि हा कांदा ट्रान्सपरंट होईपर्यंत, चांगला मऊ होईपर्यंत आपण तेलामध्ये भाजून घ्यायचा. कांदा आपला परतून झालेला आहे, त्याच्यामध्ये आपण आलं, लसूण, कोथिंबीर आणि मिरचीची पेस्ट घालून घेणार आहोत आणि आलं लसणाचा कच्चा वास जाईपर्यंत आपण हे चांगलं परतून घेणार आहोत. हे आपलं आलं लसूण चांगलं भाजून झालेलं आहे, त्याच्यामध्ये आपण हा मसाला भाजून घेणार आहोत.
आता आपला मसाला चांगला भाजून झालेला आहे, त्याला तेल सुटलेलं आहे चांगलं. आता आपण त्याच्यामध्ये सगळे पावडर मसाले घालून घेणार आहोत. सर्वप्रथम आपण याच्यामध्ये अर्धा चमचा हळद घालून घ्यायची आहे, 2 चमचे लाल तिखट पूड घालून घ्यायचे आहे, 1 चमचा गरम मसाला घालायचा आहे आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. आणि या सगळ्या गोष्टी परत आपण या मसाल्यामध्ये व्यवस्थित मिसळून घेणार आहोत. आणि याच्यामध्ये आपण थोडंसं पाणी घालून घेणार आहोत, म्हणजे आपले मसाले जे आहेत ते जळणार नाहीत. आपण जो मसाला करून घेतला होता त्या मसाल्याचं मिक्सरचं भांडं धुवून आपण ते पाणी घेतलेलं आहे आणि हेच मसाला जो आहे तो चांगला व्यवस्थित परत परतून घ्यायचा आहे, भाजून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये आपण एक टोमॅटो जो मोठा चिरून घेतला होता तो घालून घेणार आहोत आणि टोमॅटो चांगला मऊ होईपर्यंत आपण या मसाल्याबरोबर भाजून घेणार आहोत. आता आपला मसाला चांगला भाजून झालेला आहे. याच्यामध्ये आपण गरम पाणी घालून घेणार आहोत. गरम पाणीच घाला याच्यामध्ये. आता याच्यामध्ये पाणी घालताना अनेक वेळेला काय होतं की हे Landge टाकल्यानंतर, हे Landge त्या रस्स्यामध्ये उकळल्यानंतर हे पाणी शोषून घेतात, त्यामुळे पाणी आणि थोडंसं कमी होतं. त्यामुळं आत्ता हे पाणी तुम्ही जेवढं घातलंय नंतर परत तुम्हाला पाणी ॲडजस्ट करावं लागण्याची शक्यता आहे. आता आपला रस्सा उकळायला सुरुवात झालेली आहे चांगली. याच्यामध्ये आपण हे जे Landge करून ठेवले होते ते याच्यामध्ये सोडून घेणार आहोत आणि त्या पाण्याबरोबर किंवा रश्श्याबरोबर आपण ते चांगले उकळून घ्यायचे आहेत. हा रस्सा त्याच्यामध्ये आतपर्यंत चांगला आतपर्यंत गेला पाहिजे. या पद्धतीनं जेवढे हवे असतील तेवढे Landge याच्यामध्ये घालून आपण हे व्यवस्थित एकत्र करून घेणार आहोत आणि हे याच्याबरोबर थोडं उकळून घेणार आहोत. बारीक करून एक 5 मिनिटं याच्याबरोबर आपण हे शिजवून घ्यायचं. आता मित्रांनो 5 मिनिटं झालेली आहेत आणि ही आपली khandeshi landgyanchi rassa bhaji तयार झालेली आहे. आहा हा हा, मस्त वास यायला लागलेला आहे. किती छान तर्री आलेली आहे बघा वरती. याच्यामध्ये आपण कोथिंबीर टाकू आणि ही रेसिपी आपली तयार झालेली आहे. ही रेसिपी तुम्ही करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आवडली तर या रेसिपीला एक लाईक द्यायचा आहे. आपल्या सर्व मित्रमैत्रिणींना ही रेसिपी शेअर करायची आहे आणि आमच्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. हा आमचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.